नमस्कार मित्रांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचे असे अपडेट आता आलेले आहे. तर बघा, जुलै महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावरती जमा झालेला आहे, परंतु बघा ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांच्या बँक खात्यावरती जमा झालेला नाही. आता हा ऑगस्ट महिना संपला, परंतु अजूनही ऑगस्ट महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार बघा, सध्या सप्टेंबरचा पहिला आठवडा संपत आलेला असून ऑगस्टचाच हप्ता बाकी आहे. तर बघा, सध्या सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे हप्ता वेळेला आला नाही म्हणून महिलांमध्ये नाराजी दिसून येत आहे. परंतु त्यामुळेच राज्य शासन ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये देण्याच्या तयारीत आहे अशी शक्यता आहे. त्यामुळे बघा, महिलांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे, परंतु आधीच झालेला उशीर आणि त्यात आता सप्टेंबरचा पहिला आठवडा झाला तरीही अजून निधीची तरतूद केलेली नाही. त्यामुळे राज्य शासन महिलांना एकत्रित तीन हजार देऊ शकते. तर बघा, यासंबंधी लवकरच राज्य शासन घोषणा करेल, कारण एवढ्या सणासुदीचे दिवस असताना अशा प्रकारे हप्त्याचं लांबणं हे महिलांमध्ये नाराजी निर्माण करू शकतं आणि त्याच नाराजीचं कारण दूर करण्यासाठी, तीच नाराजी महिलांची दूर करण्यासाठी राज्य शासन हा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. त्याच्यामुळे यासंबंधी लवकरच महत्त्वाचे अश-, महत्त्वाचे असे अपडेट प्राप्त होणार आहे आणि ज्यावेळेस यासंबंधी राज्य शासन ठोस निर्णय घेईल त्यावेळेस देखील आम्ही तुम्हाला नक्की यासंबंधी माहिती कळवू. तुर्तास धन्यवाद.